ए शिल्पा, मी दवाखान्यात जाऊन येते ग.
कुठे चालले आता?
अगं ते चेकअपला जायचं होतं नाशिकला, तिकडे चालले.
झालं का सुरू तुमचं दवाखान्यात? नुसतं पैसा, बायला बाळ होईना नाही काय नाही, नुसतं वांजुटी कुठली.
तर नीट शब्द वापरत जा ना, असं काय बोलती?
अहो 15 वर्ष झालं तुमच्या लग्नाला, अजून बाळ नाही तुम्हाला. इथं मागून लग्न होऊन झाले एक एक वर्षाचे, लगेच त्यांना एका वर्षात बाळ होऊ राहिलं.
तुझ्या लग्नाला 4 वर्ष झाले, तुला कोण अजून काही झालं नाही?
आम्ही होऊ देत नाही, आमचं फॅमिली प्लॅनिंग नाही अजून.
मग काय तुमचं काय 70व्या वर्षी फॅमिली प्लॅनिंग करायचंय काय तुम्हाला?
आम्ही बघू आमचं, पण तुमचं बघा ना, तुम्ही 15 वर्ष झाले बाळ पाहिजे नाही सगळे म्हणताय, पण तुम्हाला होतच नाही.
अगं पण
तुमच्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे.
शिल्पा जरा नीट बोलत जा, हे काय आपल्या हातात नसतं पोरं व्हायचं न व्हायचं, ते जेव्हा नशिबात असलं ना तेव्हाच होतात ते.
तुमच्या शरीरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, भाऊजींचं काही नाही, पण तुमच्या शरीरात काहीतरी प्रॉब्लेम आहे.
तू नीट बोल बर का, पहिलेच सांगते मी तुला.
तुम्हाला कोणाचं तरी ना शाप असेल, तुम्ही कोणते वांजुटी कोणाचं तरी काही बुराई केलेलं असेल, त्याच्यामुळे तुम्हाला तसं भोगावं लागते.
शिल्पा डोक्यात जाऊन बोलू नको, जरा विचार कर काय बोलते. शाप बीप काय आहे, कोणत्या जमान्यात जगते तू?
अहो मग काही पाप केल्याशिवाय नाही असं. आता तुम्ही सांगा, आता किती जणांना रे, किती आता एका वर्षात दोन दोन बाळ, एका वर्षात तिळ तिळ, आणि तुम्हाला एक बाळ काय होत नाही तुम्हाला?
अगं मग तुला एखादा होऊ दे ना घरामध्ये, एकाच पाळणा हलल ना, तुला माझ्यावरच काय पडलं, तुला होऊ दे मग.
अहो आमचं आता लग्न झालं, तुमचं काय, तुमच्या लग्नाला 15-20 वर्ष होतील आता,
50 बरं म्हटली नाही, 15-20 वर्ष होतील म्हणे आता.
एक पाळणा नाही हलू शकले. मला नका बोलू तुम्ही.
मला नका बोलू म्हणजे जरा नीट बोलत जा तोंड करून. आणि तू मोठे जावेला बोलते, आयरे करायला नाही बोलत आहे.
हा पण आमचे इकडं नातेवाईक पण थुकू राहिले, मग ते तुमच्या घरात एक पाळणा नाही आला ना, तुमची मोठी सुनेने तर करायला पाहिजे. तुझं तर काय, आता लग्न झालंय, पण
आता म्हणजे तुझं कालच लग्न झालं, अगं 4 वर्ष झाले तुझ्या बी लग्नाला, काम काय होत नाही मग तुला बी?
माझ्या नवऱ्याला काम धंदा नाही म्हणून मी होऊ देत नाही.
हा कामधंदा नाही म्हणून होऊ देत नाही.
तुमचं सारखं नाही का माझ्या शरीरात काय झालेलं आहे, असलं काही नाही, ठणठणीत आहे मी.
हे बघ तू नीट बोला, येऊन जाऊन तू माझ्या शरीरावर शरीरावर येऊ नको. प्रत्येक वेळेस चुका या बायांच्याच नसतात, माणसांच्या मध्ये काहीतरी कमी राहत असेल त्याच्यामध्ये.
भाऊजी चांगले, त्यांनी पण चेकअप केलेला असेल, ते तर चांगलेच बोलत होते मला. माझा नवरा बी बोलला माझ्या भावाचा काही दोष नाही, त्या वहिनी तर दोष आहे म्हणे, करंटी म्हणे, ती आल्यापासून काहीच नाही होत घरात.
हा ना, मग का बरं लाज वाटते का, लाज वाटते का मला करंटी, लाज वाटते का मला करंटी म्हणायला?
अहो तुम्ही मारता कशाला?
हा लाज वाटते करंटी म्हणायला?
स्वतः तर पोरं पैदा करू शकत नाही, दुसऱ्यांना नुसतं मारत जा.
हे बघ तू नीट बोला
काम धंदा ते एक नाही करत.
दलिंदर. अगं काय आणलं माझं काम करायचं नाही, आमच्या हातामध्ये का ते पैदा करायचं?
जरा एवढं काम करा मग जा. अहो तुम्हाला पोरं नाही होत, त्या पोरांना मारला असं बरं झालं तुम्हाला, एखादी पैदास नाही झाली बरं झालं.
ऐक ना, देवाने ना चुकून पण जशी वेळ माझ्यावर आलेली होती तशी तुझ्यावर देऊच नाही. मी हीच देवाला प्रार्थना करणार. अगं एखाद्याला काही होत नसेल त्याला नाव ठेवू नये, देव उलटा आपल्यावर येत असून कर्मावर तुझा विश्वास असेल ना, जसे कर्म असतात ना ते भोगावं लागतात माणसाला.
मला तर कदाचित मला तर झालं नाही तरी चालेल, पण तुमचं जरी आहे, तुमचे जे आहे ना तुमची वागणूक, त्याचे तुम्हाला कर्माचे फळे. मी तर काही काय असे घाण कर्म नाही केली, मला नाही झालं ना चालेल, माझ्या शरीरात प्रॉब्लेम आहे ना.
तुझ्या वागण्यावरून तुझे कर्म कळतायत. मोठ्या धाट्यांना असं बोलायची पद्धत शिकवली काय तुझ्या आईबापाने तुला?
माझे आई बाप काढायचे नाही. मी तुम्हाला पहिल्यांदा पहिले पण सांगितलं, आता मी सांगते, आई बाप नाही काढायचे, तुम्ही शांत बसा.
पहिले आई बाप नाही काढायचे, आई बाप नाही काढायचे म्हणजे मला बी मारता येतं म्हणजे काय दादागिरी नाही करायची ग
मला बी मारता येत, स्वतःला पोरग नाही होत म्हणून इकडे माझ्या चिडचिड करता.
तू पागल.
अहो बस करा ना, फक्त एक थोडा फार बोललं नाही केलं की तुमचा पारा चढून जातो.
पार
म्हणजे तुम्हाला पोरं नाही झाले की स्वतः दुसऱ्यांच्या याच्यावर काढशाल का तुम्ही?
पोरं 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 का मग तू हे नको करू हा, नाही निघतो नवरा घेऊन या घरातून बाहेर.
मग निघणारच आहे असं वानझुटी जवळ मला बी पोरं नाही होणार तुमच्यामुळं.
वांजुटी वांजुटी ऐकून आहे ना फार वाटोळ झालं माझं. बाई सगळं सरपण ह्या पावसाने ओल्लं झालं. श्रावण महिना चालू झाला पण सरपणाचं सगळं वाटुळच वाटुळ आहे. काही खरं नाही बाई. बाबूरावला म्हटलं त्या दिवशी बी त्या आईला म्हटलं जाय पटकन हे पूर्ण सरपण हे करू नये तर ऐकायचा पत्ता नाही. काही खरं नाही.
का हो वहिनी, काय काम चालूच राहतं तुमचं, असं बसून राहतीच नाही तुम्ही तर.
इकडे येऊन बोला, काय म्हणता भाऊ?
हा
अहो काम असतात, काय करतात? आता तुम्ही मला सांगा, एवढा श्रावण महिना चालू झाला, भुरभुर भुरभुर 24 तास चालू, सरपण ओल्लं झालं.
हा ना, तुम्ही तर आज मला कधीच बसेल दिसती नाही.
काय करता, आपला जन्मच कामासाठी झाला. बाई माणसाचा जन्म कामासाठीच असतो, काय करता?
आहे पण काय आहे, मी आता करून आलो.
हा का?
हा
का आज इकडे चक्कर सहज का?
तर नाही, तुमच्या कामाला आलो, म्हणलं चला आता बरेच दिवस झाले भेटलो नाही.
कसलं काम हो?
मंडळी म्हणे असं असं एक औषधी आणली मी आणि ते त्यांना द्या म्हणे.
हा का? हा त्या दिवशी म्हणत होते ताई मला, मी आप्पांकडे पाठवते म्हणून तुमच्याकडे पाठवलं असं.
हा ती लय कळकळ करते, ती म्हणे अजून त्यांच्या घरात पाळण्यात आला नाही. हां
काय करावं तेच कळत नाही आप्पा, माहिती का काय चाललंय आयुष्यामध्ये? आपण कुठलं पाप नाही केलं, लहानीला काही नाही, मला काही नाही. तिच्या लग्नाला 3 वर्ष झाले, माझ्या याला 5 वर्ष झाले.
हा ना,
देव पण एखाद्याची लई सत्व परीक्षा बघतो.
तुम्ही आता डॉक्टर पाहिले म्हणलं, बाकीचं ती म्हणे हे एकदम औषध परफेक्ट आहे म्हणे.
हा का?
हा
बरं बरं झालं गड्या, द्या बरं.
तिने दिले ते फक्त औषधावाल्याला दिले मी 500 रुपये, आणि तुम्ही लागले तर मला नंतर फोन पे द्या.
दिले का? बरं मी फोन पे टाकते थोड्या वेळात लगेच पैसे तुम्हाला.
हा थोड्या वेळानं टाका पण.
बाकी बरं आहे का सगळं?
हा हा ते ना सकाळी सकाळी घ्यायचं.
हे कसं घ्यायचं औषध?
हा उपाशी पोटी घ्यायचं.
उपाशी पोटी. बर बर बर, चालेल चालेल.
हां तेवढं काळजीपूर्वक घ्या व्यवस्थित.
हा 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 चालतंय चालतंय.
हां मग आता तिला फोन करून द्या लागलं तर घरी, आणि सांगा तिला दिलं औषध म्हणून.
हा हा सांगते सांगते. जेवण वगैरे झालं का आप्पा?
हा जेवण झालं, पण ती काय आहे, ती म्हणी त्या म्हणी ती तिला लय कळकळ लागली, ती म्हणी असं.
नाही चालले असते घरी, चहा बी घेतला असता. हा ना. नाही आता एवढ्या दिवसापासून आम्ही दोघे एकमेकींसोबत कंटिन्यू काही दुःख सुख असला का शेअर करतो आहो.
हा त्याच्यामुळं तिनं दिलं का मग म्हणलं जाऊनच येतो, आता काही काम नाही म्हणलं, पाऊस चालू आहे.
नाही बरं झालं आले. बरं आले असते घरी, चहा बी घेतला असता.
नाही आता का नाही जातो मी घरी, घरी यायला टाईम नाही आता, जातो गावात जायचं आहे मला.
चालेल चालेल चला.
हां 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 तुम्ही आता फोन.
बरं ऐका ना, ताईंना धन्यवाद सांगा बरं का, त्यांनी माझं लय मोठं काम केलं माहिती का.
हां
मी खरंच जर लवकर काही झालं तर मी आयुष्यभर त्यांचे उपकार. हा ना,
हां ती म्हणे एकदम परफेक्ट औषधी.
बरं ठीक आहे चालेल.
हां.
हा.
चला येतो मग.
हा हा बा. खरंच काही काही लोकांना किती विचार असतो ना आपला. पहिल्यापासून जर नीट दवाखाना केला असता तर आता ही औषधं घ्यायची वेळ आली असती का? नवऱ्याला काळजी नाही, घरात कुणाला काळजी नाही, काय काय नाही, नुसतं काम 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 करत राहा. देवा, या औषधाने का होईना आता फरक पडू दे रे. खरंच माझं पोट पाणी पिकू दे, माझ्या घरामध्ये खरंच पाळणं आलू दे. एका बाईसाठी खरंच पोरगा असणं किती महत्वाचं असतं. लोकांचे कसले कसले बोलणे खावं लागतं. खरंच असे एक तर बाई माणूस म्हणून जन्माला नाही हो, आणि आलं ना देवाने कधीच कोणतं दुःख नाही देव. खरंच देवा, लवकर मला एक पोरगा पोरगी काय होऊ दे पण होऊ दे. काम करते, पुढे इथंच ठेवते, म्हणजे सकाळी लगेच इथून घेत आहे. घरातले काम आवरून घेते एकदा, झाडून जोडून घेतलेलं दिसतंय.
काय बाबा, भारी काम झालं मग. बरं वाटलं हो. वहिनी.
बाबराव, जेवायला नाही आले तुम्ही आज लवकर घरी?
हा, भूकच नाही का, नुसतं पोट फुगेले.
हा का? अरे देवा, ते तुम्ही 2 दिवस ते गटर आमुशाचं बरंच काय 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 खाल्लं, ते गटारीचं नॉनव्हेज आणि ते खाल्लं ना, त्याच्यामुळे झालं असेल.
हा, नानच खाल्या.
बरं मी काय म्हणत होते तुम्हाला, ते त्या दिवशी ते बाजारावाल्याचे पैसे द्यायला ते दिले का त्यांनी टाकले ते?
दिले दिले दिले.
हा का? आणि आपली शिल्पा आहे ना, तिच्या माहेराला पण 2 लाख रुपये त्याचे तिचे बापाचा फोन आला होता वाटतं.
हा का, देऊन टाक ना.
हां, उसने नाही, तुम्हीच देऊन टाका ते तुमच्या हाताने, आणि ते व्यवहार तुम्ही तुमच्या हातानेच बघा,
तोच दे आता तो आता ना, मला कायच जमत आता.
देऊन टाका. जाऊ, तिच्या आईबापाला काही गरज असेल जाऊ द्या, कुठं माझ्या हाताने देता आणखीन ती म्हणा काही यांच्या हातात व्यवहार आहे का असं होईल.
बर
हां, घरातला आवरते मी तोपर्यंत.
नाही आता हिच्या वापर कोण द्यायचे पैसे, खिशात रुपये नाही ती म्हणते सांगते देऊन टाका. कारभार तो चालवायचा आणि मला म्हणायचं की हाय हाय.
अरे काय झालं बाबूराव, रात्री लय प्याला का काय झालं?
नाही रे बाबा, पियत नाही आता रे.
नाही
पोटात कस तरी होऊन येतं.
काय
काय झालं काय माहिती.
काय
आज 2 मार असं तकलीफ चालू आहे.
खाल्लं काय रात्री?
खाल्लं काय नाही, मटण खालतं फक्त.
मटण यायला मटणाला तर नाही जास्त. अरे डॉक्टरला बोलून आणावं लागेल लागलं तर. तू चालतो हां, डॉक्टरला बोलून आणू का?
नाही आहे हे कस तरी होतं रे भाऊ.
हां
पाय ना डॉक्टर असेल तर एखादा चांगला बोलो.
हां, कोणता डॉक्टर?
खान तो कोणता तोंड जोड्या का कोणता होता ना. बाबा
खाली बैस, खाली बैस, खाली बैस, खाली खाली बैस, खाली बैस.
काय झालं बाबूराव?
ए बाबा खाली बैस.
हा काय हो, काय झालं?
उलट्या होऊ राहिल्या.
उलट्या होते काय माहिती.
कशाने?
काय झालं यांना?
काय बस झालं काय नाही.
सकाळी तर चांगले होते.
तू नक्की ना भाजीमध्ये ना सोडा जास्त टाकला असणार, सोड्याने या उलट्या बिलट्या होतात.
हं.
नाही नाही, हे खूप चहा पित असता, याच्या घरी चहा पी, त्याच्या घरी चहा पी.
ए खाली खाली बैस, खाली खाली बैस, खाली खाली बैस, खाली बैस.
लयच अवघड आहे बाई.
यांना कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
अहो एक मिनिट, कोण
हम्म हम्म कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
हा,
क्वालिटी
हे तर दिवस गेले.
कशामुळे होत आहे?
काय माहिती,
तुम्ही काही खाल्लं होतं का?
हां,
काहीच नाही. रात्री मटण खालतं नाही का,
हा का? अरे देवा, असं कसं काय होऊ शकतं?
मटणानं नाही एवढं होणार, मटणानं नाही होणार एवढं.
नाही नाही, काहीतरी खाण्यात आलेलं आहे.
सकाळचं जेवेल नाही
हां
अरे देवा, बापरे, कशामुळे होतंय पण?
तर काय सांगता येईल.
तुम्हाला चक्कर बी येत आहे का?
दारू बिरू जास्त पिता म्हणून झाला
चक्कर येत्या,
हा हा, दारू तर मला दारूचा
असन.
चक्कर येत्या,
संशय.
हं?
चक्कर बी येता.
चक्कर येत्या.
बाबूराव प्रेग्नेंट आहे.
ए बाई, काही पण काय माणसं कुठं प्रेग्नेंट राहत असता का?
काय काय
बाबूराव प्रेग्नेंट आहे, तुम्हाला तशीच लक्षण आहे.
मजे मजे
प्रेग्नेंट म्हणजे तुम्ही पोटोशी आहे तुम्ही.
कोण ये बाबा, मी कस काय पोटीची राहील?
बापरे, तुमचं पोट बी फुगलेलं आहे.
नाही नाही
मी काय बाय माणूस आहे का?
खरंच आहे ना, कस काय होते?
नाही नाही, राहणार नाही.
हा ना.
हो डॉक्टर,
हे काय
गुड न्यूज, तुम्ही तर नाही दिली गुड न्यूज, यांनी गुड न्यूज दिली.
हो असं करा. नाही नाही, हो ही काय डॉक्टर नाही.
हे काय बोलत आहे?
कॉंग्रॅच्युलेशन.
अगं ए बाया, माणसं कुठं पोटात राहत असता काय?
ए तू काय डॉक्टर नाही, डॉक्टरला बोलून आणा, मग आपण पाहू काय.
अरे असं काही नका मारू.
अगं बाई, त्यांनी मला औषध दिलं, ते औषध हरवलं माझं, माझं काही झालं नाही. यांना कुठं पोट दिवस राहतील?
तू त्यांच्या घरातलं औषध खाल्लं काय?
कोणतं मला काय माहिती कोणतं
त्यांच्या
हा, तिथे ती पोळी होती, ती तुमचीच होती का?
ती पुढे होती खिडकीतली, ती कोणी कुठं गायब झाली?
तो ठेवली होती का?
हा असं त्याच्यामुळे काहीतरी त्यांनी दिलेलं होतं. काय दिलेलं होतं?
औषध होतं पोरं वयासाठी.
औषध होत ते.
मग ते म्या काल
हा
म्या काली
बरं झालं गुड न्यूज तर आली नाही.
ए तू येडे का? त्यांचं पोट जर झालं होतं ना, दिवस जर राहिले पोट, अगं त्यांच्या पोटात जर बाहेर राहिले, डिलिव्हरी करतील कुठून?
काय
होईल ना पुढून मागून कुठून तरी.
उलट्या करीत राहा, उलट्या करीत राहा, उलट्या करीत राहा.
मागून कस काय होईल? पोट फाडतील ना त्यांचं.
हा ते बाय बघा
या बा हो
ओ एक काम करा,
ते बघा.
तुम्ही.
त्या डॉक्टरला फोन करा पहिले.
हा फोन करतो मी, थांब.
हाय तो काय आणलो होते औषध?
दे इकडं माझ्याकडे नंबर दे. हो बाबूराव, मला दिवस राहत नाही म्हणून त्यांच्या बायकोनी पाठवलं होते माझ्यासाठी.
हा
अहो पण मला आता हे कसं होईल?
थांब, खाली खाली बैस, ए, खाली बैस.
तांब भाऊ, पण मला कसं होईल आता?
हॅलो पांढरे डॉक्टर.
होईल होईल.
काय होईल?
अहो म्हटलं सुनीताबाई बोलते, आमच्या बाबूराव दिवस राहिले, घरी या ना.
नाही नाही, अहो ते कसं झालं मला नाही माहिती, ती प्रक्रिया उलटी झाली वाटतं.
काय खेळत आहे, खेळत आहे,
हा हा, ये लगेच या, लगेच या. अहो ते डॉक्टर काय चाललं, लाता मारता का खेळत का?
लाता मारित आहे. ती म्हणती लाता, ती म्हणती लाता मारित आहे माझी.
हलतंय पोटात काहीतरी.
ए बाई बाबूराव कायच म्हणा बाई आता.
गॅस झाला का मग तुम्हाला?
का हो, मला एक सांगा, तुम्हाला आता पोरग झाल्यानंतर पोरगी आल्यानंतर काय करशाल हो तुम्ही?
बरं देव डॉक्टर काय म्हण
येतात ते 5 मिनिटात.
कोणत्या डॉक्टरला बोलावले?
हो आपला जो पांडे,
गालपांडे.
हा गालपांडेला बोलवलं आता काय खरंय.
त्याला काय उगाच आडव कळत
कळत म्हणजे
हे
बरं तुमच्याकडून काही नाही झालं, पण बाबूरावनी करून दाखवलं.
काय?
ही अवदासा पागल आहे का हो जरा?
अगं मला का पाळी बिळी येते का काय?
वाचू नका.
जायचं कशी द्यायची तिला?
भया बाबूराव शिग बया, काय येडावाडी लावलं हे डोक्याला ताण.
भाषा कशी द्यायची म्हणजे काय म्हणते पो?
थांबा. अहो डॉक्टर साहेब,
हां, एक मिनिट जरा थांबा.
गुड न्यूज आहे आमच्याकडे.
काय झालं?
अहो आमच्या बाबूरावला दिवस राहिले.
हा, काय?
हा हा, ते त्यांनी मला आहे ना एक
हो.
औषध
बाळ वयासाठी औषध आणलं होतं, त्यांच्या मिसेसनी पाठवलं होतं. ते मी खायचं तर आमच्या बाबूरावनेच खाल्लं.
हा
त्यांना आता उलटण मळमळ होती. तर तुम्ही सांगा डिलिव्हरी कशी करशाल हो त्यांची?
कोरड्या उलट्या होऊ राहिल्या.
एक मिनिट थांबा, मागे व्हा, मागे व्हा. काय होतंय?
हो डॉक्टर मला सांगा ना त्यांची डिलिव्हरी करणार कशी आता?
हा
अहो एक मिनिट थांबा, अजून झालंय का?
बर
कन्फर्म झालंय का ते खरंच आहे का?
हा कन्फर्म आहे, ते औषध त्यांनीच.
एक मिनिट,
हा, त्यांना उलट्या बी होत्या, कोरड्या उलट्या.
अहो डॉक्टर ते औषध मी त्यांनीच खाल्लं.
मी निघू का?
हा, त्यांना चक्कर बी येत आहे.
हा नाही नाही, त्यांना चेक करा ना.
मी निघू का ते? हा, मग एक मिनिट थांबा जरा, थांबा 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 जरा थांबा.
चेक करा ना तुम्ही.
हा, उगाच आपल्या बायकांचं.
त्यांचं पोट बघा ना किती फुगलं किती.
ते मधून हे बाळ पोटातून लाथ मारताय ते.
या बाईला आधी लात मारून बाहेर काढा बरं. 2 मिनिटं शांत बसा जरा उभं. काय, एक मिनिट शांत बसा.
अहो ते मध्ये लाथ मारते.
अहो आता आम्ही कानाने आवाज ऐकला डॉक्टर.
हा नाही नाही
बरं जाऊ दे, मी निघतो, तुम्हीच बघून घ्या.
अहो नाही नाही नाही, सांगा सांगा डॉक्टर.
नाही, बघा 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 बघा.
तुम्ही मा पाहून जा एकदा, मा पाहून
अहो थांबा.
बरं या कोरड्या उलट्या का वाट्या पाहा तू.
जा, मा पाहून जावं तुम्ही एकदा.
काय खाल्लं होतं काल रात्री?
मटण
आणि
आणि काय भाकर, कांदा निंबू.
एक मिनिट थांबा, श्वास घ्या बरं, सोडा,
गुड न्यूज आहे का डॉक्टर?
थांबा जरा.
हो डॉक्टर, त्यांच्या पोटाकडे बघून तेच वाटते त्यांना जुळी होती.
हा, त्यांना आता उद्याच बाळ होईल.
हा पण का हो, जर जुळे असेल तर डिलिव्हरी कसं काय करता येईल डॉक्टर?
अहो त्यांची बायकोच नाही, कोण सांभाळेल?
हा भो आम्हाला पडलं, त्यांचे पोरं कोण सांभाळायचं आता?
टेन्शन आले. हा,
ते कोण आहे त्यांचे?
भाऊ
भाऊजाय.
त्या भाऊजाया कमी आणि लय भाऊ खाताय, जरा सांगा त्यांना गप्प बसायला. हा, काहीतरी चेक.
अहो डॉक्टर आम्हाला चिंता आहे म्हणून.
शांत बसा, अहो शांत बसा तुम्ही,
चिंता टेन्शन आले.
करायचे.
2 मिनिटं शांत बसा.
पण डॉक्टर आम्ही खुश दिले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, नीट उभे राहा. <laughs>
काही त्रास होऊ राहिला का?
अहो तुम्ही दोघी आहे ना डोक्यावरती पडलेले आहात नाही का?
अहो आम्ही कशा डोक्यावर, ते डोक्यावर पडले.
तुमच्या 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 डोक्यात, दोघींच्याही डोक्यात आहे ना पाणी झालेलं आहे. एक लक्षात घ्या, हे जे पोट फुगलेलं आहे हे झालं गॅसेसमुळे, बरोबर?
हा
अति जास्त खाण्यात आल्यामुळे.
अहो पण डॉक्टर ते औषध त्यांनी मला बाळ व्हायसाठी आणलं होतं.
अहो कोणतं औषध दिलं होतं तुम्ही?
अहो एक पुडीमध्ये औषध आणलं होतं का बाबाकडून.
हो, ते जडीबुटी औषध होते.
कुठली जडीबुटी?
पांढरं पांढरं कलरच.
हा.
अहो ऐका ऐका, ही अंधश्रद्धा बाळगू नका. अशी पुड्या पाड्या कुठल्याही बाबांनी यांनी त्यांनी दिल्यानंतर पोरं होत नाहीत.
अजिबात होत नाहीत. अहो विज्ञान किती पुढे गेलेलं आहे, सायन्स आहे. हा डॉक्टर,
म्हणजे काय काय गांडे तो जडीबुटी चालू दिली का महाभावसाला, त्याच्यामुळे पोर होणार होते का?
हा हा. हो, आम्हाला असं वाटत आता ते मंडळीनं आणलं, मंडळीनंच आणलं होतं.
तुला कोणा सांगितलं असे? अरे तो मुखात जात नाही राहिले मुखात. तो आता आता कितीपर्यंत बाहेर दिले तो औषध असे.
नाही नाही नाही, मी नाही दिली. मी फक्त यांच्यावर एक आमचे प्रेम म्हणून दिलं ती.
हे बघा, हे हा हा हे हा
पण तो प्रेम आहे तिच्यावर.
नाही नाही, तिच्यावर नाही हो, घरगुती आमच्या मंडळीचं प्रेम.
मग थोडा बाडाच पडेल तो प्रेम मानलं.
काय? अहो मंडळीचं प्रेम होतं, मंडळीनं दिलं ती आणून.
डॉक्टर तुम्ही हसू नका, नीट सांगा आम्हाला काय झाले नेमकं.
अहो मला हेच विशेष वाटतं, तुम्ही हा 21व्या शतकात तुम्ही वावरणारी माणसं, हा या कलियुगात तुम्ही वावरणारी माणसं आणि तुम्ही एवढं विज्ञान पुढे गेलंय, सायन्स पुढे गेलंय, पोरं जर अशी होत असते, किती किती चांगले चांगले टेस्ट
याच्या मुखात जाते डॉक्टर रामाचं प्रेम आहे. हा
मग ते पुडीचं झालं काय?
आलेले आहेत.
पुडीचं झालं काय पोटात जाऊन?
अहो काही नाही झालं, विरघळली असेल ते. जडीबुटीचा त्रास काय नसतो, हे सगळं गॅसेसमुळे झालंय. मला सांगा, पुडी तुम्ही घेतली कधी होती? काल घेतली होती, परवा घेतली होती?
2 महिने झाले.
मग 2 महिन्याचं काय आता राहणार आहे का औषध?
2 महिने झाले.
हा हा काही नाही, काही नाही, ते गॅस काही नाही, काही नाही, सोनोग्राफी करायची गरज नाही.
मग पाय हात घाल पान मध्ये सोनोग्राफी करू पा. मग
हे बघा, काही तसलं काही गुड न्यूज बॅड न्यूज काही नाहीये. हे साधा सरळ सोपा उपाय सांगतो. एक फक्त तुम्ही इनोचं औषध असेल, गॅसेस जायचं काय औषध असेल ते घ्या, मोकळं होऊन जाईल सकाळपर्यंत.
हा ये म्हणजे वही मला लाता मारते बाळा तुमचं.
हा.
ते बधीर आहेत थोडेसे.
हा ना.
ओ डॉक्टर नीट बोला आमचं, आमच्याशी कसं बोल.
नाही, तुम्ही आल्या आल्यापासूनच तुम्ही वचवच वचवच.
मी तुम्हाला एक सांगू का, या दोघीला पोरं होती नाही.
हा, मग तुम्ही एक काम करा, उद्या क्लिनिकला या, तुमची टेस्ट करूयात आपण.
हा
टेस्ट करून आपण पुढे एक चांगलं काय म्हणतात मोठ्या मोठ्या जे काही सायंटिफिक गोष्टी आहेत ते आपण करूयात.
होत्या का नाही ते सांगतील.
ठीक
अहो लय डॉक्टर
कदाचित
आहे, चालेल.
पाहिले, लय डॉक्टर पाहिले वाय ना ते पोर.
त्याच्यामुळे होऊन जाईल आपलं. आहेत मोठ्या मोठ्या असं टेक्निकल गोष्टी आहेत काय आपण करता येईल ते आता असं सविस्तर उभ्याने सांगता येणार नाही मला.
म्हणजे त्याला नाही गेले, मलाच बरे गेले दिवस.
हो काही नाही, ही अंधश्रद्धा अजिबात बाळगू नका.
हा
पुरुषाला आपलं असं काही <laughs> असं दिवस काही
कधी दिवस जाते, कधी कधी
हा.
जात नाही.
जाते का दादा माणसाचे दिवस कधी?
पुरुष कधी प्रेग्नेंट होतात
मला
हा
का?
वाटलं चांगली गुड न्यूज दिली बाबूरावनी, पण काय गॅस झालाय म्हणे.
दर महिन्याचा पिरियड येतो कधी दादा माणसाला? बाहेर येतो का दादाला येतो?
काय यांचं शिक्षण कमी झालंय का?
हा हे डोक्या पडेल ते काय?
डोक्याला पडल्यासारखंच बोलतात त्या.
शांत बसा डॉक्टर, तुम्ही आमचं नका काढू.
अहो काय झालं, नवरा एक एक झोपेत ती एक एक झोपेत कशी पोरं होती यांना? तुम्ही सांगा.
अवघड आहे, अवघड आहे. चला मी निघतो.
या बायचा नवरा कुठं सर्व्हिसला आणि ती इकडं याला का होतील पोरं?
बाबूराव तुम्ही शांत बसा, आमचं पर्सनल नका सांगू.
आणि हा हा काय तोंड्या जडीबुटीचे जडीबुटी
नाही नाही, झोपायचे जाऊ दे लोक काय. हा मग जडीबुटी आहे, गुण आला बऱ्याच बायला गुण आला.
हे बघा, औषधं अशी कोणतीही घेऊ नका.
नसरे गापची
हा
चला असो, मी निघतो.
हा.
तुम
आणि हो, तुम्हाला सगळ्यांना एकच सांगू इच्छितो, अशा प्रकारची कोणतीही औषधं घ्यायची नाही, खास करून आपल्याला मूल बाळ असं व्हावंसं अशी इच्छा असेल त्यावेळेला. हो, आणि आणखीन एक गोष्ट, तुम्ही डॉक्टरचा सल्ला घ्या, चांगल्या गायनोकॉलॉजिस्टकडे जा, चांगल्या मोठ्या काही आपल्या काही गोष्टी टेक्निकल असतील त्यानुसार म्हणतात ना की आपण चांगला मार्ग आपल्याला सापडतो, तज्ज्ञांचा आपल्याला सल्ला मिळतो, तर या गोष्टीला जरा सांभाळा.
हो मग
असं कुठलीही अंधश्रद्धा बाळगू नका.
मग
हा?
राधेला नाही का पुडी दिल्यावरच पोर झालं.
तो येईल ते का?
हा
काय मला नाही माहिती हो.
अहो ते नाही का ना, सगळेच म्हणता विज्ञान लय पुढे गेलं, लय पुढे गेलं. मला वाटलं आता हे माणसाने बी पोरं होतं काय.
नाही नाही नाही, ते विज्ञान इतकंच पुढे गेलेलं आहे. तुमच्यासारख्या मनोरुग्णांना ना डायरेक्ट इस्पितलात भरती करण्यास पुरतच विज्ञान पुढे गेले.
हा. <laughs>
यांना आधी आहे ना मनोरुग्णांकडे पाठवा.
हम्म.
काय बोलतो ही बाई.
चालेल डॉक्टर.
डॉक्टर जा बरं तुम्ही, काही कामाचं नाही.
म्हणजे तुम्ही किती जगात पांगवलं होतं मामाला? हा.
काय गुड न्यूज नाही दिली तर
पण बाबराव,
काय
वरतून बोलून गेला.
आम्हाला वाटलं तर बरं झालं आम्हाला नाही होत किंवा तुम्हाला तरी होईन.
हा.
हा ना.
जाऊ द्या, चुकलंच. आणि खरंच आहे बरं का, हे असं आहे ना, बाहेरच्या गोष्टींवर हे काही विश्वास ठेवला नाही पाहिजे. विज्ञान सायन्स एवढ्या पुढं गेलेले आहे, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो पोरं होत नाही म्हणून ह्या बाबाकडे जाय, त्या बाबाकडे जाय, ही जडीबुटी काय जडीबुटी बाबा बाबांकडे गेले का पोरं होत असतात का? व्यवस्थित तुम्ही डॉक्टरांना दाखवा, सगळ्या चांगल्या टेस्ट करा. आणि राहिला विषय आपल्या नशिबाचा, जेव्हा होणार आहे तेव्हाच होणार आहे. जर नशिबात जर नसेलच आणि दवाखाने करून पण नसेल होणार, सरळ एखादा दत्तक घ्या. कारण तुमच्या माहिती करता जे अनाथ आश्रमामध्ये जे मुलं राहतात छोटे छोटे, त्यांना पण आईबापाची गरज असते. एवढं आपण ते दत्तक म्हणून जर आणलं ते चांगल्या प्रकारे आपल्याला आईबापाचं प्रेम पण देऊ शकतो आणि आपणही त्यांना मुलाबाळांचं प्रेम देऊ शकतो. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आमच्या बाबूरावला खरंच दिवस नाही गेले बरं का, नाही गेले.
हम्म. नाही नाही.
लाईक करा.
अंधश्रद्धा. हा.
अंधश्रद्धा.